आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जालना जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रातलं एक वर्तुळातलं असलेलं नाव म्हणजे R R Joshi sir. आता हे फक्त जालन्यापुरतंच नाही राहिलेलं, ते हे राज्यभर पसरलेलं आहे. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती राज्य महासचिवपदी त्यांची निवड करण्यात आली आहे आणि या नावाला आणखी एक वलय प्राप्त झालं आहे. त्यामुळं शिक्षण क्षेत्रात होणाऱ्या उलाढाली काय आहे, आजची पद्धती आणि कसं असणार आहे भविष्य, याविषयी आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊयात. नेमकं कशामुळे त्यांना हा पुरस्कार मिळाला? खरं तर त्यांना यापूर्वी देखील आदर्श मुख्याध्यापक हा देखील पुरस्कार मिळालेला आहे. सर, E D T V न्यूजच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल प- पुरस्काराबद्दल, काय सांगाल?
अ, माझी ही जी निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीच्या महाराष्ट्राच्या राज्य महासचिवपदी, त्याबद्दल मला खूप समाधान वाटतं की महाराष्ट्रातील आदर्श शिक्षक समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, माझ्या नेत्यांनी माझ्यावर हा विश्वास टाकला आणि राज्याचं एक मोठं पद मला यावेळी देण्यात आलं. त्याबद्दल मी मनापासून आनंदी आहे, समाधानी आहे.
तुम्ही आत्तापर्यंत अनेक शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे, शिक्षण संघटना चालवली आहे, शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. तर पूर्वीची जी पद्धत होती शिक्षण पद्धती आणि आताची जी शिक्षण पद्धती आहे यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
माझी जवळपास सदोतीस अडोतीस वर्षाची सेवा आहे जिल्हा परिषदेमध्ये. पूर्वीच्या काळामध्ये संघटनांचं स्वरूप वेगळं होतं, <clears throat> शाळांचं स्वरूप वेगळं होतं, जिल्हा परिषद शाळांचं, खाजगी शाळांचं स्वरूप वेगळं होतं. आता बदल खूप झालेले आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी संख्येच्या बाबतीमध्ये पूर्वी जिल्हा परिषद शाळेमध्ये संख्या खूप असायची.
हम्म, हम्म.
तुम्ही बघा, तुम्ही लहानपणी ज्या ज्यावेळी आपण शिक्षण घेतलं त्यावेळी जिल्हा खाजगीच्या एवढ्या शाळा नव्हत्या.
बरोबर.
बहुतेक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिल्हा परिषदची शाळाच पाहायला मिळायच्या. एकेका वर्गाच्या दोन दोन तीन तीन चार चार तुकड्या असायच्या.
हम्म.
माझी जेव्हा सुरुवात झाली नोकरीची तेव्हा प्रत्येक वर्गाच्या दोन तीन चार तुकड्या अशा असायच्या. परंतु आज तसं जर पाहिलं तर दुर्दैवानं जिल्हा परिषदेची खाजगी शाळेतली संख्या तर कमी आहेच आहे, पण जिल्हा परिषदेतील पंचवीस हजार पदं महाराष्ट्रामध्ये अतिरिक्त झाले.
नाही, मग हे आता अतिरिक्त जे झाले, एकीकडे तुम्ही अतिरिक्त झाले म्हणता आणि दुसरीकडे अनेक जिल्हा परिषदेच्या शाळांना शिक्षक नाहीत, हा विरोधाभास कसा सांगता येईल?
नाही, शिक्षक नाही असं नाही म्हणता येणार. संच मान्यतेचे नियम बदलले.
बर.
आता हे सुधारित जे नियम आहेत ना, त्याच्यामध्ये विद्यार्थी संख्येच्या प्रमाणामध्ये शिक्षकांची संख्या ठरवली जाते, त्याला संच मान्यता म्हणतात.
हम्म, हम्म.
तर संच मान्यतेमध्ये जिल्हा परिषदेचे जे काही शिक्षक आहेत आमचे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून विद्यार्थी संख्या कमी झाली जिल्हा परिषद शाळांची. खाजगी शाळांची जर संख्या कमी झाली तर त्या शाळेतल्या शिक्षकांचं समायोजन हे जिल्हा परिषद शाळेमध्ये केलं जात असायचं.
बर.
पण जेव्हा जिल्हा परिषदच्याच शाळेत शिक्षकांची संख्या अतिरिक्त जर होत असेल तर मग त्या शिक्षकांचं समायोजन कसं करणार, कुठं करणार, कुठं जाणार ती शिक्षक? आज आपल्या जालना जिल्ह्यामध्ये दोनशे तीस प्राथमिकची पदं अतिरिक्त आहेत आणि चौतीस पदं अशी आहेत, त्यामध्ये पदवीधरची पदं आहेत, मुख्याध्यापकाची पदं आहेत, ही अतिरिक्त ठरली. मग या शिक्षकांचं समायोजन कुठं करणार? प्रत्येकच जिल्ह्यात दोनशे, तीनशे, चारशे असे पदं जर अतिरिक्त धरतात. महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्हे आहेत, तीनशे त्रेपन्न तालुके आहेत.
हां हां. बर
पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, विदर्भ या चारही प्रादेशिक भागांचा जर पाहिला समतोल तर त्यामध्ये ही पदं जी अतिरिक्त झालेली आहेत ही सगळ्यात मोठी गंभीर समस्या सध्या प्रशासनासमोरही आहे आणि आमच्या संघटनांच्या समोरसुद्धा आहे. आता याच्यातून मार्ग काढण्यासाठी आमचं असं एक मत आहे की बा संच मान्यतेचे निकष बदला.
बर
जर हे बदलले तर ही शिक्षक मंडळी कायम राहील. त्यामध्ये फक्त एकटे शिक्षकही दोषी नाहीत.
हां.
प्रशासनानं काही गोष्टीचा जर विचार केला तर त्यांनी खैरात वाटल्यासारख्या शाळा वाटप केल्यात. एक स्वयं अर्थसहाय्य योजना नावाची एक अशी योजना शासनानं हातात घेतलेली आहे की त्या योजनेच्याद्वारे फक्त शासनाने शाळांना मान्यता दिली जाते.
हं.
शाळा तुम्ही चालवा, विद्यार्थी तुम्ही जमा करा, पगार तुम्ही द्या, भौतिक सुविधा तुम्ही उपलब्ध करा, सगळं साहित्य तुम्ही उपलब्ध करा आणि तुम्हाला पाहिजे तशी फी जमा करा.
बर बर.
यामुळं काय व्हायला लागलं की गावोगाव इंग्रजी शाळांचं पेव फुटलेलं आणि त्याचा परिणाम विद्यार्थी संख्येवर होतो.
शाळांचे पेव फुटले पेव फुटले.
विद्यार्थ्यांची अक्षरशः पळवापळवी चालू आहे.
हं.
तुम्ही बघा, आज ग्रामीण भागामध्ये जर गेलं आणि तीन चार शाळा जर असतील, त्या शाळेमधल्या पात्र विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी शिक्षक घरोघर फिरायला लागले.
फिरायला लागले. पण जिल्हा परिषदेची पण तीच परिस्थिती आहे ना. तुम्ही पण दारोदारी फिरून विद्यार्थी मिळवण्याचा प्रयत्न करतात असं.
हो आहे आहे आहे. त्याचं त्याचं कारण असं आहे की एक तुम्हाला अजून एक सांगतो की जिथं गुणवत्ता आहे ना तिथं बऱ्याच वेळा या गोष्टींची गरज भासत नाही.
हं.
आम्ही पण
मग आता ह्या ह्या ज्या इंग्रजी शाळा यायला लागल्या त्या गुणवत्तेमधूनच पुढे यायचा प्रयत्न करतायत का?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं, तसं जर पाहिलं ना तर जिल्हा परिषदमध्ये शिकवणारे शिक्षक जे आहेत हे अतिशय कॉम्पिटंट आहेत.
बर
परंतु शास प्रशासनाचं कसं होतं, अतिरिक्त इतर जी कामं आमच्याकडं सोपवलेली आहेत ना ती जर थोडी कमी केली आणि मुळात आता या सगळ्या प्रशासनातला सगळ्यात बॅकबोन जर कोण असेल तर मुख्याध्यापक आहे.
बर.
त्याला जर तुम्ही सतत नुसतं हा टपाल द्या द्या तो टपाल द्या, ही माहिती द्या, ही ऑनलाईन माहिती, आता जुन्या पिढीतल्या मुख्याध्यापकांना ऑनलाईनचं ज्ञान कमी असतं.
नाही नाहीच नाहीच म्हणलं तरी चालत म्हणजे.
हां, मग अशा मुख्याध्यापकांनी माहिती गोळा करण्यातच सगळी एनर्जी वेस्ट होऊ लागली त्यांची आणि त्याचा परिणाम मग शिक्षका शिक्षणावर होतो, अभ्यासावर होतो.
बरं, शिक्षकांचे जे अतिरिक्त कामं काढून घेतले म्हणजे कमी केले तर दर्जा वाढेल असं वाटतंय का तुम्हाला?
हं, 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 हं. हो, नक्कीच, नक्कीच, नक्कीच. कारण तुम्हाला एक सांगू का मी, जिथं आज मी काजाळा म्हणून बदनापूर तालुक्यामध्ये एक मोठी शाळा आहे, तिथं मी काम करतो मुख्याध्यापक म्हणून.
हं.
माझ्या शाळेतल्या काही शिक्षकांना, अंतर्गत शाळेतल्या, तर मी केंद्राची शाळा आहे, बी एल ओचं जे काम असतं ना अतिशय जिकिरीचं काम आहे, खूप वेळ द्यावा लागतो त्याला.
हो.
बाकीचे पण इतर कामं आहेत. मग ही कामं थोडी जर कमी केली प्रशासनानं आणि फक्त शिकवा, विद्यार्थ्यांना शिकवा आणि त्यांची परीक्षा घ्या, एवढी दोनच कामं ठेवा तुम्ही. बाकीचे अवांतर कामं जर तुम्ही शिक्षकांकडे जर सोपवले ना, त्याचा परिणाम निश्चितच गुणवत्तेवर झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण सर शिक्षकांवर फक्त हे शासकीयच काम नाही, शिक्षकांचे खाजगी बरेच कामं असतात. तुमच्या संघटना पेव फुटल्या तशा तुमच्या संघटना आहेत आणि या संघटना कधी विद्यार्थ्यांसाठी किंवा शाळेच्या उन्नतीसाठी, विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी लढताना कधी दिसत नाही. त्या कशासाठी लढतात? आमची बदली करा, आमच्या संघटनेचा हा कर्मचारी त्याला योग्य ठिकाणी ठेवा, एखादा आमचा कर्मचारी तुमच्यासोबत बसू द्या, जेणेकरून हे सगळं राजकारण करून प्रेशर आणून तुमची तुमची नोकरी व्यवस्थित चालवाल अशासाठीच ते वापरतात.
नाही, तुमच्या बोलण्यामध्ये काही प्रमाणात सत्यता आहे, नाही नाही म्हणत नाही मी. पण तुम्हाला एक सांगू का, अजूनही आमच्या शिक्षक वर्गामध्ये ही संख्या जास्तीच्या प्रमाणात आहे की जी आपल्या पेशाला महत्त्व देणारी आहे.
बरं,
तुम्हाला एक सांगू का, सगळ्यात पवित्र पेशा तर पाहिलं तर आमचा आहे.
शिक्षकांचं मान्य, सगळंच मान्य करतात.
निरागस मुलं असतात समोर आणि त्या निरागस मुलांमध्ये जेव्हा आमचे शिक्षक रमतात ना, तेव्हा तो मिळणारा जो एक आत्मिक आनंद आहे ना, तो तुम्हाला कुठंच मिळणार नाही. तुम्ही बघा इतर खात्यामध्ये त्या लोकांची मनस्थिती आणि आमच्यामध्ये काम करणाऱ्या शिक्षकांची मानसिकतेमध्ये तुम्हाला निश्चित फरक दिसेल.
मग
काही टक्केवारीमध्ये थोडेफार अपवाद आहेत, आमच्यात नाही अशातला भाग नाही, परंतु मॅक्झिमम शिक्षक आजही डिवोशन देऊन काम करतात शाळेमध्ये.
नाही करतात.
आणि हा संघटनांचा जो मुद्दा मांडला तुम्ही त्याबद्दल मलाही मला जाणीव आहे त्याची, कारण आम्ही खूप वर्त मी मला जवळपास सदोतीस अडतीस वर्ष माझे चळवळीतच काम करण्यामध्ये गेले.
हम्म. तुम्ही पण चळवळीत काम केलेलं आहे.
आम्ही पहिलं कामा आमच्या कामाला प्राधान्य देत आलो. ज्यावेळी आम्ही प्रशासनासमोर जातो, तुम्हाला आज मी मला आनंद वाटतो की ज्या दिवशी आमची निवड झाली वीस मेला रविवारी संभाजीनगर या ठिकाणी मौलाना आझाद संशोधन केंद्र, त्या केंद्रामध्ये खूप मोठी राज्यस्तरीय स बैठक होती.
हम्म
तर त्या बैठकीमध्ये सुद्धा बोलताना मी ही गोष्ट सांगितली की बाबा विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडा, पालकांना काय अपेक्षा आहे.
बर,
काय होतं, दहावी बारावीनंतर जेव्हा विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडतो, समजा एखाद्या शिक विद्यार्थ्याच्या नशिबात नसतं कॉलेजचं शिक्षण, तो स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, त्याच्यावर काही नैतिक मूल्य संस्कार जपले पाहिजेत. तो जर घरच्या लोकांना विचारत नाही, त्याची भाषा जर उद्धट असेल, संस्कार नसतील, नैतिक मूल्यांचा ऱ्हास जर झाला असेल, तर त्या शिक्षणाला अर्थ नाही असं मला वाटतं.
एवढ्या शिक्षक संघटनांची गरज आहे का मग सध्या?
गरज नाही, पण आता प्रत्येकाला नेता व्हावं वाटतं.
म्हणजे तुमच्याकडूनच ते उत्तर आलं की शिक्षकांना नेता व्हावं वाटायला लागलं म्हणून शिक्षण कमी होत आलंय का?
<laughs> नाही आहे आहे. आणि काय झालं आता, विषयवार संघटना आहेत, प्रादेशिक संघटना आहेत, या सगळ्यांचा समन्वय असणारं एक फेडरेशन पण आहे आमच्याकडं.
हम्म बर,
म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या काही वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचं एक महाराष्ट्र राज्य समन्वय समिती नावाच्या एक संघटना आहे. त्या समितीचं फेडरेशनवर काउन्सिलर म्हणून मला घेतलेलं आहे आमच्या संघटनेच्या वतीनं. तर त्या फेडरेशनमध्ये सुद्धा आम्ही ही चर्चा करत असतो की बाबा आता यापुढं फक्त शिक्षकांचेच प्रश्न मांडू नका, आपली पदं अतिरिक्त झालेत, शिक्षकांच्या सोबतच विद्यार्थ्यांचेही प्रश्न मांडणं गरजेचं आहे.
नक्कीच.
अनेक प्रकारचे प्रश्न आहेत हो विद्यार्थ्यांचे. तुम्हाला सांगतो मी, गोरगरीब कुटुंबातली जी मुलं आहेत, ऊसतोड कामगारांची मुलं आहेत, मोलमजुरी करणाऱ्या पालकांची मुलं आहेत, ही शिक्षणापासून वंचित जर राहिली तर ते देशाला संपूर्ण विकास झाला असं नाही म्हणता येणार.
नक्की.
आणि त्यामुळं या मुलांना देखील शाळा पाहिजे, शिक्षण पाहिजे. योजना खूप आहे शासनाच्या आणि त्याचं मी स्वागत करतो. आम्हीच लोक त्या योजना चांगल्या प्रकारे राबवण्याचं काम करत आलेलो आहे आतापर्यंत, पुढेही करत राहू. परंतु शिक्षकांवरचा अतिरिक्त कामाचा बोजा जर कमी केला तर निश्चितच या सगळ्या गोष्टीचा चांगला फायदा होईल असं मला वाटतं.
आत्ताच एका परिषदेवर तुमची नियुक्ती झालेली आहे. निश्चितच हे तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या कामाला आणखी एक चांगली पावती ती मिळालेली आहे. तर ह्याच्यातून तुम्हाला काय अपेक्षित आहे किंवा समाजाला किंवा तुमच्या शिक्षण क्षेत्राला तुमच्याकडून आता काय अपेक्षित आहे किंवा तू कशा पद्धतीनं तुम्ही काम करणार?
नक्कीच नाही. शैक्षणिक आता यामध्ये कसं होतं की या श ही संघटनेच्या पदावरची जी निवड आहे ना, यासोबतच तुम्ही जिथं जिथं चांगलं काम आहे तिथं तिथं थोडंसं पूरक राहिलं पाहिजे. आता आमच्याकडे एक साने गुरुजी कथामाला म्हणून एक व्यासपीठ आम्ही चालवतो.
बरं.
आमचे स्वर्गीय दत्तात्रय हेलसकरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरुवात केली. आता आमचे डॉक्टर सुहास सदावर्ते सर आहेत, आमच्या कल्पना वहिनी आहेत हेलसकर. आमची एक टीम ती एक चांगलं काम करते, ते संस्कार मूल्य रुजवण्याचं. एक आमचे राजाभाऊ मगर आहेत, शंभर शिक्षक क्लबचं काम पाहतात, ते संस्थापक आहेत. त्या क्लबची स्थापना देखील मी जिथं काम करतो त्या काजळा शाळेमध्येच झालेली आहे. त्याही माध्यमातून शिक्षकांचा गौरव, विद्यार्थ्यांचा गौरव, पालकांचा गौरव, वेगवेगळ्या प्रकारची कामं केली जातात. या अशा जालना भारत स्काउट गाईडच्या माध्यमातून आम्ही काम करतो. शाळेचे वेगवेगळे उपक्रम असतात, त्याही माध्यमातून काम चालू असतं. त्यामुळं अपेक्षा ज्या आहेत, शिक्षकांना अपेक्षा आहेत, विद्यार्थ्यांनाही आहेत, पालकांनाही आहेत, त्यातून एक मध्यम मार्ग काढून काम करायचं आमचा एक मनोदय आहे आणि ते सगळ्यांच्या मदतीने आम्ही करत आलेलो आहे.
भविष्यात ह्या शिक्षणात कुठला बदल करावा असं वाटतं थोडं?
मला अजून एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगितली पाहिजे की ही जी निवड झाली यामध्ये आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत दिलीपराव ढाकणे, आमचे माजी अध्यक्ष अंकुशराव काळे, दिलीपराव साखरे, रामदासजी सांगळे, आमच्या मुक्ताताई पवार, सुषमाताई राऊतमारे मॅडम, या सर्वांनी माझ्यावर एक मोठा जो विश्वास टाकलेला आहे.
हं, हं. तर तेच म्हणून ती कोणती जबाबदारी टाकली तुमच्यावर?
राज्य महासचिव पदाची जी जबाबदारी दिली त्यामध्ये आमची जालना जिल्ह्यामध्ये काम करणारे आमचे बबनराव बोरुडे आहेत अध्यक्ष, डी एस एकगरे सर आहेत, लक्ष्मण जोशी आहेत, जगत घुगे आहेत, उद्धव बाजड आहे, प्रशांत आष्टीकर आहे.
बरं.
आमचे अनेक पदाधिकारी संघटनेसाठी काम करतात, चळवळीसाठी काम करतात. या अगोदरही मला वसंतराव जांभोरकर असतील, के आर मुळी असतील, आर जी कदम असतील, या सगळ्यांचं विशेष म्हणजे डी के देशमुख माजी आमदार,
बरं.
त्यावेळी तर आमच्या संघटनेकडं बारा वर्ष आमदाराचं पद होतं.
या सगळ्या संस्कारातून काम करण्याची प्रेरणा मिळत गेली. या सगळ्यांच्या सहकार्यानंच आम्हाला पुढचा प्रवास पूर्ण करायचा आहे. आणि यांच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये मंत्रालयात जाणं, निवेदन देणं, अभ्यासपूर्ण प्रश्न मांडणं, ते सोडून घेण्यासाठी काम करणं आणि महाराष्ट्रामध्ये दौरे करणं, प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न वेगळे असतात, विभागाचे प्रश्न वेगळे असतात, ते समजून घेणं, शिक्षकांशी समन्वय ठेवणं, संवाद ठेवणं, या माध्यमातून हे सगळ्यांच्या मदतीनं काम करू अशा प्रकारचा मला मला एक आशावाद आहे.
हम्म. हे सगळं आत्तापर्यंत झालं, पण जो मुळात पहिला प्रश्न विचारायला पाहिजे होता तो मुद्दामून नाही विचारला की आत्तापर्यंत तुम्हाला कुठले कुठले पुरस्कार मिळाले, कारण ते जर आधीच झालं असतं तर या सगळी बाजूला मागे राहिली असते.
नाही, पुरस्कार म्हणण्यापेक्षा शिक्षकांनी खूप भरभरून दिलं मला.
बर,
मी म्हणजे अतिशय मनापासून सांगतो की मी खूप भाग्यवान आहे त्या बाबतीमध्ये की वेगवेगळ्या संघटनांच्या पण शिक्षकांनी माझ्यावर खूप मनापासून प्रेम केलं. अनेक पदं त्यामध्ये पुरस्कार तर आहेत, पण मी तालुका शाखेपासून काम करत आलो, जिल्हाध्यक्ष होतो बरेच वर्ष, मराठवाडा विभाग प्रमुख म्हणून काम केलं आणि आता ही राज्याची जबाबदारी आहे. ह्या काळामध्ये मला माझ्या कुटुंबाची साथ खूप मिळाली, आईवडिलांचे आशीर्वाद, माझी पत्नी सौ ज्योती जोशी हिने दिलेली भक्कम साथ, माझ्या दोन मुली डॉक्टर पूजा, डॉक्टर गौरी या.
मला वाटतं तुमच्या पत्नी पण शिक्षिकाच आहेत.
हो आहे ना, नगर परिषद.
मग असं सगळं शिक्षणाचं वातावरण घडत असताना तुम्ही सगळेच बाहेर असता, तर घरी कोण असतं?
नाही, माझी पत्नी कुटुंबाची जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडते, त्यामुळं मला बाहेर थोडा वेळ देता येतो. आणि राहिला पुरस्काराचा विषय, तर महाराष्ट्र शासनानं नव्वद एकोणनव्वदला जालना जिल्ह्यामध्ये पंचायत राज समितीचा एक दौरा होता आणि त्यावेळी मी गोलापांगरीला मुख्याध्यापक होतो.
हो हो, बर
तर आकस्मिक भेट दिली, आमदारांचे दोन गाड्या आमच्या शाळेमध्ये आल्या, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची माहिती घेतली, काम पाहिलं, रेकॉर्ड पाहिलं आणि दोन मुख्याध्यापकांची निवड त्यांनी उत्कृष्ट मुख्याध्यापक म्हणून जी केली, त्यामध्ये गोंदेगावला एक डॉ हांडे सर होते पहा माझ्यासोबत आणि गोलापांगरीला मी होतो. अशा दोघांना आम्हाला जालना जिल्हा परिषदेनं मा पंचायत राज समितीच्या शिफारशीवरून आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार दिला.
बर,
त्यानंतर इनर व्हील क्लब आहे, रोटरी क्लब आहे, त्याच्यानंतर सोशल क्लबमध्ये साने गुरुजी कथामालेचे आहेत. त्यानंतर आमचे एक मित्र आहेत अरुण जाधव, त्यांच्या समता शिक्षक संघटनेने काही असे वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. पण या सगळ्यांपेक्षाही शिक्षकांनी जे भरभरून प्रेम दिलं, जो विश्वास दाखवला, मला अतिशय या ठिकाणी आनंदानं नमूद करावंसं वाटतं की सगळेजण मला भाऊ या नावानं बोलवतात आणि तो शब्द माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की घरातला पण कुटुंबातला एखादा, आता मी वयानं ज्येष्ठ असल्यामुळं कदाचित ते या नावानं बोलवत असतील, पण ती उपाधी मला खूप महत्त्वाची वाटते आणि ते प्रेम हीच माझी खूप मोठी शिदोरी आहे.
हो हो. हा भाऊ शब्द आता ठीक आहे, पण ज्यावेळेस तुम्ही शाळेत शिक्षक म्हणून कामाला जात होते त्यावेळेस जर त्या तुम्हाला भाऊ म्हणत होते त्यावेळेस कसं वाटत होतं?
नाही, काय होतं मला माझे
म्हणजे त्यावेळेसही तुम्हाला हे भाऊ म्हणायला आवडत होतं का? कारण बऱ्याच अडचणी येतात भाऊ शब्दात.
नाही, तुम्हाला एक काय झालं, मला माझ्या नोकरीची सुरुवातच जेव्हा झाली ना तेव्हा एक मित्रमंडळीचा फार मोठा घोटाळा होता आमचा.
हम्म.
कारण मला सतत माणसात राहावंसं वाटत, म्हणजे आवडतं, मित्रमंडळीमध्ये आवडतं, वेगवेगळ्या कामामध्ये झोकून देऊन काम करावं वाटतं आणि त्याच्यामध्ये एक आनंद मिळत गेला.
बर.
त्यामुळं त्या काळापासून मी पाहिलं तर मला घरात आमचे माझे लहान भाऊ बहीण भाऊ म्हणायचे, त्यामुळं माझे मित्र पण मला भाऊ म्हणू लागले आणि मग पर्यायानं मग ते ते हां आणि त्या त्या उपाधीनं काय झालं की एक ते एक जबाबदारी पण वाढती त्या शब्दामध्ये, फक्त समाधानच नाही पण एक मोठ्या भावाचं कर्तव्य पण आपण पार पाडलं पाहिजे ही जाणीव आहे आणि त्या माध्यमातून का आतापर्यंत काम करत आलो.
म्हणजे ते भाऊ शब्दानं तारून गेलं तुम्हाला थोडक्यात.
सगळ्यांच्या सहकार्यामुळं इथपर्यंतचा प्रवास झाला असं म्हणायला हरकत नाही.
हे होते आर आर सर, ज्यांनी आपला पूर्ण प्रवास आपल्यासमोर उलगडला आहे. सर, तुमच्या पुढील भविष्यात पुढच्या आणखी प्रगतीला आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद पोहनेरकर साहेब.
धन्यवाद.